मेवा मेवा gawran meva मेवा.
चंक्याचं माझ्यावर प्रेम आहे नाही आहे, आहे नाही आहे, आहे नाही आहे, आहे नाही आहे, आहे नाही आहे.
काय करते प्रिया? अरे प्रिया काय करते तू?
एक मिनिट. आहे नाही आहे, आहे नाही आहे, नाही आहे.
प्रिया तू कशावर विश्वास ठेवते? काही करत बसते का बसल्या बसल्या?
म्हणजे तुझं माझ्यावर प्रेम नाही आहे.
हे बघ प्रिया, आपण ना बरेच दिवसानंतर मस्त एकांतात बसलोय, छान गप्पा मारूयात.
तुझा हात दाखव, तुझा हात दाखव एक मिनिट. मी ते काल नाही ना यूट्यूबवर शिकले हस्तरेखा, ते सगळं चेक करायचं.
हाताचं काय आता? हं.
चंक्या इथं पण तुझ्या नशिबात पाच गर्लफ्रेंड आहेत, म्हणजे तुला आता पाच गर्लफ्रेंड आहेत.
काय? अरे प्रिया, अरे प्रिया या गोष्टी तू कुठल्या विश्वास ठेवते? युट्यूब वगैरे बघते का तू? तसं काही बघत जाऊ नको.
मला वाटलं तू फक्त माझा आहे.
अगं प्रिया मी तुझाच आहे, असं काय करते तू?
मोबाईल दाखव.
मोबाईलला काय करायचं आता?
अरे मोबाईल दाखव ना.
अगं पण मोबाईलचं काय आहे?
अरे मोबाईल पाहायचा आहे मला, फोटो घ्यायचा आहे.
हे बघ प्रिया, आपण छान गप्पा, मला मी काय म्हणतो पण
अरे मला फोटो घ्यायचा आहे. नाही नाही मला फोटोच घ्यायचा आहे. अरे मला मागचे फोटो बघायचे, दे इकडं.
प्रिया आपण आपण यासाठी भेटलोय का?
हां मला पाहिजेत फोटो.
अरे पण आपण कशासाठी?
अरे मोबाईल दे ना. तुला प्रॉब्लेम काय आहे?
दर काय प्रिया तू का असं करते? एक तर इतक्या दिवसांनी आपण भेटलोय, म्हटलं छान गप्पा मारू, आपलं पुढचं प्लॅन.
नेट ऑफ, नेट ऑफ करून ठेवतो माझ्याकडं आल्यावर.
नेटचं काय झालं आता?
पासवर्ड
आता प्रिया तू कॅमेऱ्यात फोटो काढायचं म्हटलं तर फेसबुकचा पासवर्ड कशाला पाहिजे तुला?
मला फेसबुकचा पासवर्ड दे. आणि तुझे आहे ना आता इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सॲप सगळं माझ्याकडे राहील.
आता हे आती व्हायला लागले, खरंच आती व्हायला लागले आता.
आती व्हायचा विषयच नाही. मला ते मी जे सांगेन ते ओ टी पी द्यायचे मला.
म्हणजे हे बघ, विषय हा फेसबुकचा नाही, कशाचाच पासवर्डचा पण नाही, विषय हा विश्वासाचा आहे. तुला जर माझ्यावर विश्वासच नसेल तर उपयोगच राहिला नाही ना काही.
नाही, विश्वासाची गोष्टच नाही. अधिकार आहे म्हणून मागते, हक्क आहे माझा तेवढा मागण्याचा.
छप्पन वेळा सांगितलं त्या पोरींच्या नादी लागू नको. पोरींनी काही तुझ्या डोक्यात भरवलं असेल म्हणून माझ्या डोक्यात बसलं.
कोणत्या पोरी?
तुझ्या मैत्रिणी त्या
तू तू तुझं बघ आधी.
माझा शिकू नको प्रिया, मला माझं कळतं.
मी म्हणून राहिले, विसरू नको.
हा तुला कोण भेटणार होतं लगेच मामी सोडून?
हा भेटला असता माझ्या आईने लय भारी.
अरे एकमेव गावातला गावात,
अरे राहू दे, पासवर्ड मागितलं तर भांडण करतो, विषय नको पलटू. अरे तुझ्या कोण शिकायला पाहिजे, सरळ मार्गाने नाही चालणार, लगेच दहा फाटे फोडायचे.
अरे गावातलं एकमेव, एक मिनिट ऐकून घे, पासवर्ड मिळणार नाही, मिळणार नाही, नाही देणार.
तुला द्यायचं एक नाही पासवर्ड? पासवर्ड दे मला, मला सगळे ओ टी पी पाहिजे, मला लागते, मला माहीत नाही.
तुला तेवढा विश्वास असेल ना तर तू जाऊ शकते आत्ताच्या आता इथून.
हा का? आता इथून पुढे आहे ना आपलं ब्रेकअप. आता मी ना नाही नाही घ्यायचं मला समजून.
तुला समजूनच घ्यायचं नाही प्रिया काही गोष्टी.
आणि तुझ्या समोर आहे ना आता तुझे नंबर, ए चल तुझ्या समोर तुझे नंबर ब्लॉक करते.
यासाठी भेटलो होतो का आपण? अरे पण तू का असं करते प्रिया विनाकारण?
नंबर डिलीट आणि आधी ब्लॉक.
आपल्या डोक्यात पुढे लग्न करायचे, आपलं फ्युचर प्लॅनिंग करायचे आपल्याला.
मला लग्न आणि तुझ्यासारख्या पोराबरोबर शक्यच नाही.
अरे असा निर्व्यसनी शिकलेला मुलगा तुला कुठे मिळणार नाही, लक्षात ठेव.
हे बास, हा नको. एखादा आहे ना दारुडा बघन.
हा मग कळलं नंतर कसे हाल होतात ते.
हा हा बघू बघन मी. आजकाल कॉमन आहे ते दारू पिणं.
पुढे गेला बा सगळं. आजचं एवढं प्लॅनिंग होतं, तुझ्यासाठी सरप्राईज ठेवलं होतं मी आज.
हा गरज नाही तुझ्यासारख्या पोराची मला, समजलं ना?
ठीक.
काही दिवे लावलेत बघितलंय, साधा पासवर्ड मागितलं देऊ शकत नाही तुझं तोंड.
अरे प्रिया तुला सगळे दिल मी, पण तुला विश्वास, तुला विश्वास आहे का माझ्यावर?
आणि तुला हा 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 तुला नवरा मानते, अख्ख्या गावाला माहिती आहे.
सगळ्यांच्या विरोधात जाऊन तुझ्या सगळं राहते.
आणि मी काय केलं? अरे गेल्या तीन वर्ष झाले मला शप शंभर स्थळ आले असतील, तुझ्यासाठी थांबलो फक्त.
कामाचं ना काही काम नाही. अरे बापरे, काय काम करतो? असे कोणते झेंडे काढून येतो तू? हा, कामाचा विषय बोलतो मला.
तर प्रिया आता माझं डोकं खराब होत चाललंय.
डोकं खराब होत चाललंय म्हणजे माझं काय? एका पोरीचा खेळ मांडलाय तू.
मी जाऊ का इथून?
माझा खेळ मांडलाय. चल निघ, राहत नसते, चल निघ. तुझ्यासारखे छप्पन हे, चल चल.
अरे प्रिया तू समजून घे. अरे प्रिया ऐक ना तू. आईला नको नको झालं बा सगळे, कुठून जुळून यायला लागतं तर प्रत्येक वेळी घोटाळा होतो काही ना काही. हिच्या डोक्यात कुणी भरलं काय माहिती, काय उद्योग झाला सगळाच.
आयलंय चेअरमन बी कुठं जाऊन बसलेत. पैसे पाणी बघावं म्हणलं, उसनं काहीतरी घ्यावा त्यांच्याकडून, तर ते गायब आहेत गावातून.
अरे ते काय नवं जुन्याला बँकेत गेले काय तिकडं?
अरे दोन दिवस झाले नाहीत ते.
अरे चेअरमन, हो चेअरमन, हा
ए बारुळे हे इकडे.
ए आम्ही कशाला आलोय, चेअरमन कडेच आलो होतो, ते गेलेत.
काय नाही आहेत का?
हा हा
इथं आम्ही मागास बसून चेअरमनची वाट बघत होतो, गेलेत कुठंतरी ते.
अरे महत्वाचं काम होतं माझं चेअरमनकडं. काय करा फोन लावायचा?
हम्म महत्वाचं काम होतं.
याला कोणते?
गणपतराव तुमच्याकडे फोन आहे का आता?
हा कशाला?
द्या ना प्लीज, प्लीज द्या ना.
हा त्या दिवशी लय बाडबाड करत होता नाही का, आता कशी करत लागली? तुझा मोबाईल कुठे?
नाही माझा ते चार्जिंगचा प्रॉब्लेम झाला आहे.
स्वतःचा मोबाईल वापरीत जा ना. होय
अरे चार्जर जरा तो क्वालिटीचा चार्जर घे ना, कसल्या पिना घाली तर खराब झाला असेल ती.
नाही नाही ते जरा वेगळा प्रॉब्लेम झाला आहे, पण मी आज करणार आहे नीट. पण द्या ना आता प्लीज, दोन मिनटं द्या ना.
कसं आहे चंक्या, मोबाईल जरा तगडा पाहिजे. बरं जाऊ दे, गरज आहे बिचाऱ्याला.
देत आहे. हां
फोन कोणला लावायचा?
हां हां प्रियाला लावायचा.
कोणला? हा
हा हॅलो, हा प्रिया चंक्या बोलतो. चंक्या हॅलो, अगं चंक्या हॅलो हॅलो.
हा बोल ना. कधी ठेवला? नेमकं काय झालंय मला सांग बरं, भांडण आली काय?
नाही म्हणजे ते काय रोजच असतं आमचं, भांडणाचं काय नाही.
मग माझ्या मोबाईलवरून फोन लावायला लागला म्हणून म्हणलं.
हो अहो भांडणं झालं राव.
<laughs> काय आहे ती सांग भाडा भाडा. हे ना सगळ्या प्रश्नाचं उत्तर गावात इथंच आहे फक्त.
हा सांगतो सांगतो
आणि आम्हाला टाइम नाही जात.
सांगतो सांगतो सांगतो. अहो प्रियाचं माझं ना जाम भांडण झालंय आणि ती रागा सडक्यात म्हटले आजपासून आपलं ब्रेकअप, परत तुझं तोंड मला दाखवू नको.
हम्म
आणि तेव्हापासून मी तिला फोन ट्राय करतोय, फोन बी उचलत नाही माझा,
चांगलं आहे ना मग.
तिथं ब्रेक ब्रेक काय झालं?
मला ब्लॉक करून.
ब्रेकअप ब्रेकअप.
तुटलं
अरे ब्रेकअप म्हणजे यांच्या दोघांचं नातं तुटलं आता, कळलं का?
तुम्हाला एवढं बी समजत नाही करावं काय मला
मग होय काहीतरी गोडधोडाचं कर मग आता जेवायला.
यांचे. हा
गोडवडतं करू का जेवायला?
मग तेरा वेळा ना.
अरे
मला ब्लॉक केलंय तिने, माझा फोन नंबर सगळं व्हॉट्सअप सगळं ब्लॉक झालोय मी. मला ऐका ना,
म्हणजे थोडक्यात ती तुला सोडून गेली.
सोडूनच गेली आहे मला.
बरं आमच्याकडून काय अपेक्षा आहे तुझी?
हा काहीतरी असं करा ना की प्रिया ना मला परत भेटली पाहिजे आणि माझ्या वशमध्ये आली पाहिजे, मी म्हणून ते तिने ऐकलं पाहिजे.
ते ते आपल्याकडे नाही तोडगा, ते संजय कुमारच.
म्हणजे ओ बघा ना काहीतरी प्लीज करा ना, मला ना खरंच करमत नाही येत.
संजय कुमार
हा हा ती असं सुकून बघते,
त्यांची बायको जी आहे ना, संजय म्हणजे आमची वहिनी,
हा हा
सुकून बघते.
ती तिच्याकडं असे आहे तिच्याकडं मंत्र तोड घेत
तोड घे तोड घे तोड घे तोड घे.
बर,
ती बरोबर वशमध्ये आणीन प्रियाला.
एकदम औषध दिलं का
म्हणजे
पण
कार्यक्रमाचा
म्हणजे प्रिया माझं ऐकल सगळं?
खर्च आहे त्याला, तसं नाही तसं नाही.
खर्च असतो, खर्च असतो त्याला.
तुमचं असं आहे, काही मदत घ्यायला खर्चावर तुमचं डोळा.
ए व चल भाऊ,
हा देतो देतो देतो.
ए
किती किती लागन?
आता सुरुवात चार पाचशे पासून पुढं नाही सांगतात किती लागते, काही ते मटेरियल आणावं लागतं, सामान आणावं लागतं
हा
काही कमी नाही होणार का?
थोडंफार. कमी होईन का? ए ही बार्गेनिंग करायचा विषय का? पाहिजे असेल तर बोल, नाही जाऊ दे, चल.
नाही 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 देतो ना, देतो देतो.
कमी ठमीच लागलं सांगायला. लगेच पैसे देऊन टाक, पैसे देऊन टाक, ते लागत आहेत.
बरं हां लगेच घ्या. हां पैसे घ्या.
हा
पण ऐका ना, मी लगेच येतो आता ना लगेच तुमच्याकडे.
हा
लगेच नाही, तू येताना आहे ना नारळ, गुलाल, बुक्का, थोडी हळद, लाल धागा, राळे, सातू, लक्षात राहिलंय का?
मग हां हां हम्म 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 हम्म
नुसतंच हो करीत आहे.
राहिले मला बऱ्यापैकी लक्षात राहिले, मी आणतो.
हा नाहीतर फोन कर, तू दुकानात गेल्यावर त्या दुकानदाराला सांगतो मी काय काय द्यायचं.
हा फोन करतो मी तुम्हाला.
हा आणि तू ये ना एक तासभरात ये, लगेच दहा मिनिटात ती काय अंड्याची पोळी काय फोडलं आणि टाकलं तयार आणि झाली तयार.
हां हां हा लगेच. नाही नाही मी एक तास
त्याला जाऊन दे ना आता, लय गिन्यान नाही पाजाळायचं, नाही ती इथंच गायब होईन त्यो.
हा
मी सगळ्या वस्तू घेतो आणि एक तासात मी घरी येतो. हा तेवढं करा नक्की.
नाही त्याला काय आणायचं सांगितलं तर ती भेटन का त्याला?
ए त्याला नाही सांगितलं, पण माझ्या बायकोला आता कसं पटवायचं?
हे बघ पैशाची तंगी चालू आहे दोघाची बी.
हा
वहिनीला समजून सांग असं असं हे अशाने असं आहे ना अशाने असं आहे, तेवढे तर आपल्याला हजार एक रुपये मिळते ना खर्चायला.
नाही नाही तिला सांगतो याला आहे ना तिकडं परसाकडे गेलं का बांगड्याचा आवाज येतोय भूते म्हणून, असं त्याच्या मनातलं काढून टाक एवढं सांगायचं.
हां <laughs>
आणि त्याला सांग बाकीचं काही बोलू नको, फक्त आला अमन.
हा का, आत्ता पाचशे दिलेत, अजून हजार एक रुपये काढू, विषय संपला.
हा हा
तू पहिले तुझ्या घरी जाय आणि कर तिकडून जाय.
हा
<laughs>
आईला कुलूप लावून मंडळ गेलंय कुठे? आईला
अहो कुठे गेले होते?
काय आलं,
अहो रस्त्याने चावी हरवली माझ्याकडून.
चावी हरवली?
हा ते शोधत होते.
बरं नको घेऊ टेन्शन, चावीच आहे ना, चावी बघू गावातच हरवली असेल आणि नाही सापडली ना दणक्यात तोडी तर कुलपाचं काय, असे कुलपलही तोडलेत म्या.
हा तेच.
बरं तू तुझ्याकडे काम आहे, ते चंक्या आहे ना, चंक्याला भूतबाधा झाली.
माझ्या हा अयो
हा ते पिपळागड गेलं होतं माग, म्हणतोय बांगड्याचा आवाज आला, कुठं पैंजणाचा आवाज आला, तर त्याचं आहे ना मनातून भूत उतरायचे. भूतनभीत कसले, फक्त त्याच्या मनाची समजूत काढायची. ती आहे ना त्याला सांगितलंय सामान आणायला, ते आहे ना फक्त असं मंत्र त्याला म्हणलं आमच्या मंडळाला येतं हे भूतबाधा काढायचे, फक्त आपलं असं तोंड हलवायचं आणि हां ते फुले ना एक फुल टाकून द्यायचं हा पिशवीत, मग ते करीन, त्याला सांगितलंय बाकीचं.
बर बर बर. पण मला जमल का?
अरे जमायला काही म्हणायचंच नाही, फक्त अशी पिशी धरायची, good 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 बुड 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 बुड, मनातली मनात आवाज नाही येऊन द्यायचा.
त्याच्या मनातलं जाईन, लेकरू जाईन. आजचं लोक फाशी घेते ती टाकीन विहिरीत उडी.
बरं बरं चालेल, करेन मी.
आ तू आपली तू तू आलाय आता, तू आहे ना तो आज जा, मी आहे ना पिशवी घेऊन येतो.
हा
आणि मग पिशवी आहे ना आज जायचं, दोन मिनटं थांबायचं आणि त्या समोर येऊन आहे ना बुडबुड करायचं. आणि जमलं तर आपलं हं, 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 जमलं तर कर.
काही सांगते.
टेन्शन घेऊ नका अजिबात.
हे हा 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 आणि हा ते आत आहे, आतून आहे ना मंत्रतंत्र करायला तिला आधी सांगतो, पूजा बांधावं लागेल ना.
हा हे घ्या, सगळं आणलंय. वहिनी आत आहेत का? हां हां चांगलं करा म्हणा बरं का, ती वशमध्ये आली पाहिजे.
हा ओके. ए तू फक्त आला म्हणून, बाकी काही नको म्हणून, नाहीतर सगळं बिघडन.
हा हा चाल.
अयो
गाय कामच होईल.
हो हो फुल
बाबू जादू.
घे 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 घे. हा हा बोलाय बोलायचं नाही, फक्त घ्या.
हो या बाब काय करायचं फुलाचं?
हा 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 का ते सांगतो मी, देवाने सांगितलंय मला.
हा हा
हा
जाऊ.
हा हा हम्म बस गेले.
थांबून देत नाही जादा वेळ.
तेच आहे ना भूतच निघून जाईन. बिचारा आई बाईचे लेकरू आहे, हातात येईन. अक्का पुण्याच काम करावं लागत. बघ तुम्ही काय असर आहे का.
जमलं का मला?
अरे तू तर एकदम म्हणजे खरीच वाटली, म्हणजे तशी खरीच वाटली, खरी वाटली.
काय काय? हा.
आ नाही काय शब्दाच्या पुढे आहे का मी आलो.
हाय राव, संजय राव बी आहे ना. मी काय म्हणतो गणपतराव, या फुलाचं करायचं काय पण?
ते सांगन ना आल्यावर त्याला माहिती, ती मला नाही माहिती. आणि आती घाई नाही करावं, संकटात नेत असते, कळलं ना?
अहो इथे वेळ, अहो पण वेळ जाय ना काय.
तो काम झालाच मतलब आहे ना, बाकीच पंचायत नको करू मग.
हा
इले हे काय होईन आणि ते काय होईन ते सांगन ना.
आले आले आले.
कुठं होता रे एवढे?
ए अरे ते देव आलेला होता अंगात, मग तो जाऊस तर थांबावं लागत असं, डोक्याला अंगारा लावावं लागतो, लिंबू ते नारळ नेलेलं, मग ते नंतर लागत ना पिशवीत आणलेलं काय केलं ते ते ठेवावं लागत आहे.
मग काय करायचं
मला लय डेंजर. हा
हा आता आहे ना ही जी फुल दिलंय
फुलाचं?
हां
हा
ती जी तीन रस्ते येतात ना ती गाडी तीन रस्ते मिळाते तिथं, त्याच्या तिथं ठेवायचं.
हां हां
पण कधी प्रिया येताना दिसली का ठेवायचं, तिने उचलून वास घेतला, झालं तुमचं लगेच फोन तुला. आणि फोन चालू ठेव
लगेच. फोन तर चालूच आहे हो.
येऊ कुठं पाहिजे तवा? हा येऊ कुठं पाहिजे?
समोर पाहिजे तिच्या.
हा मग हे कोण सांगायचं?
म्हणजे म्हणजे मी समोर पाहिजे?
मग नाही नाही ती फुल उचली बरोबर.
हा पण ती मला बघून परत चिडून गेली मग. हो का?
मंत्राचा असरच तसा आहे.
आणि मला एक सांग, ती फुल उचललं आणि वास घेतला आणि ह्यो जर जागेवर नसला मग
मग लगेच करू लाग.
मग गोंधळ होईन. तो जागेवर थांबलं पाहिजे.
म्हणजे मग आणि आणि तुम्ही समोर असले चुकून मग?
नाही, आम्ही नाही थांबत, आम्ही नाही थांबत.
हा तुम्ही थांबू नका. हा
आमच्याकडे पाहिलं तरी आम्ही असं तोंड दडू एकमेकाच्या आडा.
हा
हा
मग मी काय म्हणतो, तिला आता थोड्या वेळ क्लास आहे लगेच दहा पंधरा मिनिटं तिचा, मग ठेवतो आहे तिचा गाण्याचा क्लास आहे.
काय क्लास? हा हा ठीक आहे चाल.
हा मग
मग ते तिथं ठेव तू फुलं.
गाण्याचे
चालते चालते, येऊ मग मी?
चाल चालेल चालेल चालेल.
पाया पड त्याच्या.
ए मान माझ्या नको ना, ते देवाच्या पडायचे असते.
येतो मी. हा बरं येऊ का मी?
हा ये, तुला लक्क काय तसला बेस्ट जा.
हा भाऊ.
होईन का काम याच?
तूच सांगितलंय आता.
हा तोच सांगितलंय. माझी बायको काही खरी देव ऋषीने का काय?
गंमत तर बघू काय होती.
हा
प्रिया काय आहे ना अजून? अरे आली आली, फुल ठेवून देतो पटकन.
ते येड्याने फुल ठेवलंय खाली. शिकलं तेवढं हुकलं रे.
चंकेश तिला वास घेऊ दे, वास घेतला की मग आपण डायरेक्ट समोर येऊ, तो घोटाळा होईल. चला.
प्रिया आली.
प्रिया आली. अय उचललंय फुल.
चल फुल.
काय ग प्रिया, काय करते?
काही नाही, क्लासला चालले होते, फुल पडलं म्हणून उचलून बघत होते. एवढं फुल कोण टाकलंय चांगलं खाली रोडवर.
कोणतरी टाकलं असेल.
सुगंध आली.
अरे सुगंध आली इकडून मधीच काल मारली.
आणि इकडे कुठे चालली होती?
क्लासला चालले, माझ्या टाइम झालाय ना, जाते जाऊ दे, देऊ टाकून.
अरे हा हा का? नाही दाखव बरं ते कसलं फुल आहे.
चल येऊ का मी, मला उशीर झाला.
हा जाय जाय.
अय फुल घेतलं तिने.
अयो
बया किडे नाही ना याच्यात? अगं बाई कसला घाण वास येतो ग, ची
अय तिने वास घेतलाय फुलाचा.
अय वास घेतला अरे इथं. अयो
कसला घाणेरडं आहे ग बाई, किती कसे लोक.
अरे सुगंधा वहिनी तुम्ही?
शंकू, माझा चंकू, चंकू, अरे चंकू, अरे चंकू, अरे चंक्या,
हा अहो वहिनी काय करताय वहिनी? अहो काय, ओ सोडा वहिनी, अहो तुम्हाला काय झालं? अहो
अय चंक्याच्या मागे लागले. हे ए चंक्या हे उठ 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 मला चप्पल घालतो.
ग, अरे वहिनी का माग लागल्यात माझ्या? अयो काय चूक झाली, प्रिया कुठं गायब झाली? का डोक्याला माहिती अंदा.
चंकू, चला ना, चल ना आपण पिक्चर बघायला जाऊ आपण.
हो वहिनी, अयो वहिनी मला सोडा, माझं काही चुकलंय का माझं काही?
कुठे हॉटेलला जेवायला जायचं का?
अहो कसला पिक्चर, सोडा ना मला प्लीज सोडा.
चला ना, तुम्ही फक्त माझेच आहे चंकू.
अहो तुम्हाला झालं काय पण?
अहो, ऐका ना, ऐका ना चंकू, अहो, ऐका ना, अहो, ऐका ना.
सोडा सोडा सोडा, चुकलं. ओ वहिनी सोडा, चूक झाली माझी. हो हो.
चल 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 चल.
अरे हे तर तेच फुल आहे ना मी चंकी भाऊजीला दिलं होतं.
हो हो व्हायला काय माग लागले वहिनी, वैताग आला बा आता. हो वहिनी, तुम्ही इथं कसं काय? संजयराव कुठे आहेत?
कोण संजय राव?
अहो संजयराव कोण म्हणजे?
अरे चंकी, कुठं चालला पळून?
वहिनी काय होतं तुम्हाला? मी हे इकडे चाललो होतो.
कुठं?
तुम तुम्ही तुम्ही इथं कसं काय?
तू चंकी आहे ना?
अहो वहिनी तुम्ही काय करताय? सोडा ना, काय करताय?
चंकी आहे ना? अरे कुठं चालला?
सोडा ना वहिनी, सोडा ना मला, जाऊ द्या ना.
कुठं चालला? अरे कुठं?
अहो सोडा ना मला, अहो वहिनी सोडा ना मला, अहो मला जाऊ द्या ना.
अरे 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 थांब, अरे अरे थांब ना.
अहो अहो मला सोडा वहिनी, प्लीज सोडा मला, वैतागलो मी. अयो प्लीज प्लीज सोडा वहिनी, वहिनी सोडा सोडा.
अरे का काय होतंय? काय होतंय? काय होतंय? अरे अरे अरे
अयो अहो आज काय मी जगत नाही भाऊ. अयो जीव गेला, कुठून धाक मारली. अयो
ओ चंकेशराव,
अहो वहिनी मला सोडा हो, असं असं करू प्लीज.
तुम्ही माझे आहेत ना?
हा
चला ना आपण जाऊ ना पिक्चर बघायला. चला ना, चला ना, चला ना.
अहो अहो मी तुमचा नाही हो, मला सोडा प्लीज.
नाहीये जा, तुम्ही माझेच आहे.
हा
चला आपण पिक्चर बघा, जेवायला जाऊ ना कुठेतरी.
हा हे काय पिढा झाली मला, अहो चुकलं माझं, असं नका करू.
चला ना, चला ना.
चंकी,
हो तुम्ही बी आला का इकडे आता?
मग कुठं जाणार? चंकीला सोडून मी कुठं जाणार?
अहो सोडा मला प्लीज सोडा, माझी चूक झाली का काही? हा हा
चुकलं नाही तुझं काय. तू माझा आहे ना?
नाही, माझा आहे,
हा हो
नाही चंकी माझा आहे.
माझा आहे,
हा अरे
चंकी माझा आहे.
माझा आहे,
हा
चंकी माझा.
अय, अरे काय लावलंय?
हो हा हो मी
हा अरे मी तुझा नवरा आहे, ते कोणी तुझा आहे?
कोण नवरा? आता चंकीच माझा नवरा.
हो हो
अयो
अरे गणपे काय झालंय खेळ ह्यो?
तोय बायको जाऊन दे इकडं बघ.
मला वाचव.
अरे हायव गेलं दैव गेलं ती. ए अरे ती फुल खोट होत.
हा ऐकल्या तुम्ही सांगा ना ते फुल सगळं.
मग
अरे फुल खोट होत.
हा यांनी दिलं होतं मला फुल.
हा
त्याचं काही नव्हतं, ते आम्ही याला फसायला केलं तर पैसे काढायचे म्हणून.
हा आणि इथं आम्हीच फसलो याच्यात.
ते हेच फुल होतं ना?
फसवलं?
हा संजयने आणलं त्याच्या बायकोने त्यांनी संबंध नाही.
हा हेच इथं घरातले फुल येते.
मला माहित होतं, ज्यावेळेस तुमच्या फोनवरून चंकीने फोन केला ना त्यावेळेस माझ्या चंक्यावर काहीतरी गेम होणार आहे, म्हणूनच आम्ही तिघींनी मिळून सगळा प्लॅन केला होता.
काय गेम नाही केला नाही.
काही नाही ना, बरोबर आहे.
ते फुल घेतलं आणि ते दिलं. हे काय गेम नाही.
काळ्या अक्कल नाही का? अंधश्रद्धेवर विश्वास ठेवतो का?
अगं माझा अजिबात विश्वास नाही प्रिया, हे गणपतराव संजयरावमुळे झालं.